pik vima शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे, कोणत्या तारखेला जमा झालेला आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. 2023चा 24चा तर जो काही पीक विमा आहे ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, त्याचं लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना किंवा तुम्ही इथं पीक विमा टाकलं तरी चालेल, प्रधानमंत्री फसल विमा योजना ऑप्शन येईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. तर इथं आल्यानंतर आता यामध्ये जर तुम्हाला जिल्हे पाहिजे असेल तर कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम इथं मिळणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे, तर इथून तुम्ही ज्या संपूर्ण डिटेल्स इथून चेक करू शकता की तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पीक विमा मिळणार की नाही. जर मिळत असेल तर कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या इथून ग्राफिक्ससुद्धा तुम्ही इथून ज्या चेक करू शकता किंवा डॅशबोर्डच्या माध्यमातून इथं तुम्ही चेक करू शकता. तर सर्वात पहिले आपण तुमच्या कोणत्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झाली ते बघून घेऊया, त्यानंतर जिल्हे बघून घेऊया. शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे, शेतकरी करिता लॉग इन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्या कोणत्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. तर कॅपिटल स्मॉल तुम्हाला जसंच्या तसं इथं टाकायचं आहे, तरच इथं तुमचं जे इथून लॉग इन होईल. तर इथं आपण कॅपिटल स्मॉल जरा जे काय टाकून घेऊया. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर इथं तुम्हाला रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. तर आपण रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करून घेऊया. मोबाईल नंबर आणि पासवर्ड हे जे कॅप्चा टाकून, तर इथून कॅप्चा रिफ्रेशसुद्धा तुम्ही करू शकता. तर OTP आपण इथं सेंड केलेला आहे. तर इथं जे काही तुम्हाला OTPसाठी जे काही रिसेंट OTPसाठी टायमिंग इथं टायमरसुद्धा आलेला आहे. तर इथं OTP आपल्याला आलेला आहे. OTP इथं टाकून सबमिटवरती आपण इथं क्लिक करणार आहे. यामध्ये आपण इथं लॉग इन होऊन जाणार आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर मी थोडं इथं झूम केलेलं आहे. तर इथं क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही 2018, 19, 20, त्यानंतर जो काही 21, 22, 23, 24चा पीक विमा इथून चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही. डेमोसाठी आपण 2023 इथं सिलेक्ट केलेलं आहे. 23 सिलेक्ट केल्यानंतर इथं एक्झाम्पलसाठी आपण इथं रब्बी सिलेक्ट करून घेऊया. रब्बी जसं मी इथं सिलेक्ट कराल तर इथं थोडं लोडिंग घेत आहे. तर इथं जी काही अमाऊंट आहे ती इथं जी काही खात्यामध्ये जमा झालेली आहे तर तिथं तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता. तर आता याची जी काही रक्कम आहे ती आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला जमा झालेली आहे ते पाहायसाठी किंवा तुम्ही तुमच्या चेक करू शकता. खरीप जर इथं सिलेक्ट केला, खरीप इथं आपल्याला काहीच दाखवत नाही. जर आपण इथं रब्बी सिलेक्ट केलं तर रब्बी आपल्याला दाखवत आहे. तर टोटल क्लेम पेड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला डेट जे आहे इथं तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं क्लेम डेट इथं बघू शकता तुम्ही. मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर इथं आपण जे आहे इथं चेक करून घेऊया. तर इथं आल्यानंतर इथं थोडं खाली येऊया. त्यानंतर इथं डेट बघू शकता, कोणत्या तारखेला पैसे जे जमा झालेले आहे, किती जमा झालेले आहे ते सुद्धा तुम्हाला इथं टोटल जे काही क्लेम अमाऊंट आहे तिथं तुम्हाला बघायला मिळेल. क्लेम अमाऊंट हा जो आहे वरचा हप्ता आपल्याला 2024मध्ये मिळाला. त्यानंतर 8/4/2025 जे की आता लेटेस्ट अपडेटनुसार जे की 8 तारखेला म्हणजे आतासुद्धा आजसुद्धा जमा झालेला आहे, फक्त पोर्टलवरती इथं अपडेट व्हायचं राहिलेलं आहे. तर किती रुपये मिळालेले आहे? 7,979 रुपये जे की आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, जे की डेट तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही व तुम्हाला क्लेमचा जो काही टाईप आहे ते प्रकारसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर ते जे काही क्लेमची डेट आहे ते डेट तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. त्यामध्ये 2018, 19, 20, 21, 22, 23, 24. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुम्हाला टोटल क्लेम किती झालेला आहे. त्यानंतर इथं जर 2000 आपण 24 सिलेक्ट केला तर इथं आपल्याला टोटल क्लेम काहीच दाखवत नाही. खरीप किंवा रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला काहीच दाखवत नाही. तर घाबरण्याचं काही कारण नाही. सर्वात एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. तुमचा जो काही फॉर्म आहे ती इथं अप्रूव्हल झाला की नाही ते सर्वात पहिले चेक करून घ्या. अप्रूव्हल झालेला असेल तर याची जी काही रक्कम आहे ते तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करून घ्या की तुम्हाला तुमचा जो काही पीक विमा आहे ते कोणत्या तारखेला डेट जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ आपण पाहिलेला आहे की कोणत्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या तारखेला खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये जर पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर इथं जे काही टोटल क्लेम पेड इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अखेर आता जमा झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी किंवा यामध्ये कोणते जिल्हे पात्र ठरले आहेत, कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम इथं मिळणार नाही यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला आजच आपण अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा. Thank you.